एक महिन्यानंतर जवळपास ही सुनावणी आहे. दिवाळी झालेली असेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची कदाचित प्रक्रिया सुरू झालेली असेल. या निवडणुकांच्या तोंडावरती ही सुनावणी होणं पुढची आणि त्यामध्ये कुठले तरी आदेश येणं किंवा युक्तिवाद होणं याचा राजकीय परिणाम त्या निवडणुकांवर होऊ शकतो.
दोन तीन गोष्टी आहेत आणि हा कायद्याचा केस आहे. कालही मी महाराष्ट्राच्या बातमीमध्ये हा विषय मांडला होता, तेव्हा अनेकांनी टीका सुद्धा केली की तुम्ही असं कसं बोलता, जे आहे ते आहे. जेव्हा manoj jarange patil असं म्हणतात की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर, ज्या जी आर मधून वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण आणि धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण मिळालंय, ते रद्द करा. तो जो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे तो रद्द होऊ शकत नाही. याचं कारण त्या जी आरला कायद्याचं बंधन घातलं गेलं दोन हजार एकच्या कायद्यानं. दोन हजार एकच्या कायद्यानं काय झालं महाराष्ट्रामध्ये, दोन हजार एकच्या कायद्यानं एस सी एस टीचं जे वीस टक्के आरक्षण आहे, म्हणजे वीस टक्के आरक्षण आहे एस सी एस टीचं मिळून, ते तसंच राहिलं, त्याला संविधानाचं अधिष्ठान आहे. उरलेलं जे बत्तीस टक्के आरक्षण आहे म्हणजे ओबीसी हे एकोणीस टक्के, व्हीजेएनटी अकरा टक्के आणि एसबीसी ज्यामध्ये गोवारी हलबा ते दोन टक्के, आणि त्यातही एसबीसी मधलं जे दोन टक्के आहे ते फ्लोटिंग आहे, म्हणजे त्यांना शिक्षणात ते दोन टक्के आहे, पण जसं नोकर भरतीमध्ये रोटेशनमध्ये जर का आलं तर ते रोटेशनल मिळणार आहे. कोणतं? नोकरीतलं दोन टक्के एसबीसीला, शिक्षणात आहे, नोकरीत ते रोटेशनल मिळेल, आणि म्हणून मग ते तीस टक्के, कधी आपण बत्तीस टक्के म्हणतो. तर हे जे उरलेले बत्तीस टक्के आहेत वीस टक्क्यांव्यतिरिक्त एस सी एस टीचे वीस, तर उरलेले जे म्हणजे एस सी तेरा टक्के आणि एस टी सात टक्के असे वीस टक्के ते वेगळे वेगळे काढा. मग उरलेले जे बत्तीस टक्के आहे त्याचं सब कॅटेगरायझेशन, उपवर्गीकरण हे दोन हजार एकच्या कायद्यानं केलं गेलेलं आहे, आणि त्यामध्ये सब कॅटेगरायझेशन उपवर्गीकरण झाल्यामुळे दोन हजार एकच्या कायद्यानं वंजारी समाजाला एन टी डी म्हणून दोन टक्के आणि धनगर समाजाला एन टी सी म्हणून साडेतीन टक्के हे उपवर्गीकरण करून दोन हजार एकच्या कायद्यानं त्याला कायद्याचं बंधन आलेलं आहे. म्हणजे जरी ते आरक्षण मिळालं असेल एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरने, पण त्याला कायद्याचं स्वरूप प्राप्त झालं ते दोन हजार एकच्या कायद्यानं, आणि तो कायदा महाराष्ट्र विधिमंडळानं पारित केलेला आहे. तेव्हा तो जो जी आर आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तो आता रद्द होणे न होणे तो नल अँड व्हॉइड झालेला आहे, कारण त्याच्यावरती पुन्हा कायदा दोन हजार एकचा आलेला आहे. आणि कायदा जर का बदलवायचा असेल तर तो हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात तो बदलवता तसा येणार नाही, कारण तो राज्य विधिमंडळानं केलेला आहे. हा राज्य विधिमंडळानंच तो बदलवला किंवा सुधारणा केली तर वेगळा असतो. तर असा तो विषय झाला. राहिला विषय हा हा या जी आर ला चॅलेंज केल्यावरती तो रद्द होईल का?
आता याला चॅलेंज तर झालेला आहे. मुंबई हायकोर्टानं रीट याचिका तीन ह्या ऍडमिट पण करून घेतलेल्या आहेत. एवढंच नाही तर manoj jarange patil यांच्या वतीनं गंगाधर काळकुटे यांनी कॅवेट दाखल केलेला आहे. याशिवाय ते सुद्धा आता इंटरव्हिन याचिका घेऊन गेलेले आहेत. म्हणजे पुढची सुनावणी जेव्हा होईल चार आठवड्यांनी, तेव्हा इंटरव्हिन याचिका दाखल करणारे गंगाधर काळकुटे सुद्धा सुनावणीला असतील. ही चौथी याचिका येईल. तर तिथे आता राज्य सरकारला चार आठवड्यांच्या आत जे प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे, राज्य सरकार हीच भूमिका मांडणार आहे की आम्ही कोण्या जातीला किंवा जात समूहाला किंवा जात वर्गाला ओबीसी मध्ये टाकलेलं नाही या जी आरच्या माध्यमातून. दोन सप्टेंबरचा जी आर हा स्वयंस्पष्ट आहे की ज्यांच्या नोंदी हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगानं सापडतील त्या नोंदींच्या अनुषंगानं वंशावळी, रक्तातले नातेसंबंध, त्यानंतर त्याची पडताळणी, ही सगळी पद्धती आम्ही नियमावली सकट विहित केलेली आहे. त्या प्रक्रियेनुसार जर का त्याला जात प्रमाणपत्र नोंदी सापडला हा पुरावा धरून अर्ज करणाऱ्याला आम्ही ओबीसी मध्ये कुणबी प्रमाणपत्र किंवा मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्र देणार आहोत. संबंध जातीला आम्ही त्यात या जी आरच्या माध्यमातून टाकत नाही आहोत. तो जी आर आहे, त्या जी आर मध्ये जे म्हटलेलं आहे त्यानुसार जो अर्ज करेल आणि त्याचा अर्ज हा विहित पद्धतीमध्ये पारित होत असेल, त्यांनी प्रक्रिया पूर्ण केलेली असेल आणि त्यानंतर त्याला पुन्हा कास्ट व्हॅलिडेट केलं जाईल जात पडताळणी समितीकडनं. ह्या सगळ्या प्रक्रियेमधून तो जाईल. म्हणजे अर्जदार पुरावा आणल्यावरती, त्याचा पुरावा सापडल्यावरती आणि त्या पुराव्यानं तो कुणबी आहे हे सिद्ध होतंय तर आणि तरच त्याला ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे. मग ते कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा, आम्ही जातीला टाकत नाही आहोत, आम्ही अर्जदाराला त्याचा न्याय मिळवून देतो आहोत असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. तीच भूमिका मुख्यमंत्री आणि इतर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि हे सरकार मांडतंय. तीच भूमिका ही प्रतिज्ञापत्रातनं आता राज्य सरकार मुंबई हायकोर्टामध्ये मांडेल. मला जेवर कळतंय तोवर हा जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे त्याच्यात काय आहे काय नाही याच्या मेरिट्समध्ये मी जाणार नाही. त्याचा किती लोकांना फायदा होईल, आज जरी प्रमाणपत्र मिळालं तरी ते कास्ट व्हॅलिडिटी कमिटी समोर टिकेल नाही टिकेल, त्यातनं छाननी होऊन किती टिकतील तो विषय सोडून द्या. पण जी आर ला चॅलेंज होऊ शकतं, ते झालंय. खटला सुद्धा ऍडमिट झालाय, म्हणजे याचिका प्रलंब ऍडमिट होऊन खटला उभा राहिलाय, पण हा जी आर रद्द होईल आणि राज्य सरकार तो रद्द होऊ देईल असं वाटत नाही. म्हणजे मुंबई हायकोर्टानं जरी जी आर रद्दही केला तरी राज्य सरकार त्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाईल हे कोणीही सांगेल, कारण यापूर्वी सुद्धा राज्य सरकारनं तसं केलेलं आहे आणि राज्य सरकारची तीच भूमिका आहे. ज्या अर्थी ऍडव्होकेट जनरलनी भूमिका मांडली आहे की एसईबीसी दहा टक्के हे वेगळं आहे, ते मराठा जातीला सबंध राज्यभरातल्या आम्ही आरक्षण दिलेलं आहे आणि दोन सप्टेंबरचा हा जो जी आर आहे तो मराठवाडा पुरती आहे. ज्यांच्या नोंदी सापडतील तो पुरावा असेल आणि तो अर्ज करतोय म्हणून त्याला देतो आहोत, त्याला आम्ही न्याय देतो आहोत, अशी राज्य सरकारची भूमिका आहे. मला नाही वाटत की दोन सप्टेंबरचा हा जी आर हा रद्द होईल.
अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जी सुनावणी चालणार आहे ती दूरपर्यंत जाणार असं दिसतंय आणि जर काही विरोधी निर्णय आला तर सरकारकडे सुप्रीम कोर्टाचा देखील पर्याय असेल. त्यामुळे या जी आर वरचा जो संघर्ष आहे हा अनेक महिने चालू शकतो अशी देखील शक्यता आहे. पण इथून पुढच्या काळात याच खटल्यावरून आणि याच जी आर वरनं राजकारण मात्र तापत राहणार आहे.
हो, आणि येत्या दहा ऑक्टोबरला नागपुरात ओबीसींचा महामोर्चा या जी आरच्या विरोधातच आहे.
बरोबर. आणि त्यात सत्ताधारी पक्षाचे देखील नेते नेते आहेत.
हो, नेते आहेत.
त्यामुळे राजकारण मात्र तापत राहणार आहे. त्याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू आणि सातत्याने त्याचं विश्लेषणही करत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.